शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कापूस लागवड केली असेल आणि त्याची दुसरी फवारणी करण्याचा विचार करत असाल तर हे व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, कोणती फवारणी करायची याबद्दलची आपण सविस्तरपणे आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी व्हिडिओमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून दुसऱ्यापर्यंत दुसऱ्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी शेतकरी मित्रांना शेतीबद्दलची माहिती आपल्या या चॅनलवर मिळाली पाहिजे. त्याकरिता सर्वांना शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कापूस लागवड केली असेल आणि पहिली फवारणी झाली असेल तर तुम्ही हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. दुसरी फवारणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहू. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता कृषी केंद्रावर जात असाल तर कृषी केंद्र कृषी केंद्रावाला कोणताही औषध आपल्याला देऊन टाकते, आपल्या मतानं काही ऐकत नाही. त्याकरिता आपण सविस्तरपणे अशी व्हिडिओ घेऊन येतो की शेतकरी मित्रांना खास करून मदत मिळाली पाहिजे, कोणत्या औषधीने काय होते आणि किती मार किती मार लागते आणि कोणकोणती मार लागते सस्त्यातनी, अशा आपण औषधं घेऊन येतो. तर शेतकरी मित्रांनो, फसवणूक नाही झाली पाहिजे यासाठी आपण या व्हिडिओ हे शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ घेऊन येतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आता पहिली फवारणी जर केली असेल, पहिली फवारणी कोणतीही केली असेल ते जाऊ द्या, कारण आता दुसऱ्या फवारणीचे आपण नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिली फवारणी करताना शेतकरी मित्रांनो, कोणताही पंप नाही वापर कोणताही पंप नको वापरू. तणनाशकचं पंप राहते तर त्या पहिल्यांदा तणनाशकचं पंप जर असला तर चांगलं चकचक धुवून घ्यायचा आणि धुतल्याच्या नंतरच फवारणी करायची, कारण पीक जर आता जर खराब झालं तर पुढे आपल्या उत्पन्नातनी पण घट होते. त्यासाठी पंप गिंप सर्व आपलं नियोजन हे चांगलं असलं पाहिजे आणि सर्व असं सुरळीत असलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जर फवारणीचा विचार करत असाल तर तुम्ही औषधं हे लिहून घ्या किंवा व्हिडिओ तुम्ही रिपीट करून मागं घेऊन तुम्ही पाहू शकता. औषधं आपण सर्व पद्धतीने सांगणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फवारणी करत असाल तर कृषी केंद्रावर गेल्यानंतर कृषी केंद्राचा सल्ला घेण्याच्या आधी आपला व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या कृषी केंद्राचं ऐकायचं, मनानं तुमच्या घ्यायचं. असं नाही म्हणत का मी माझ्याच मतानं ऐका म्हणून, तुम्हाला पण अनुभव आहेच.
फक्त आपण एक गाईडन्स म्हणून व्हिडिओ व्हिडिओ बनवतो. तर शेतकरी मित्रांनो, पहिली दुस पहिली फवारणी केली असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये दुसरी फवारणी ही खास महत्त्वाची फवारणी राहते, कारण दुसऱ्या फवारणीपासूनच पराठी हे खास ग्रोथ करण्याच्या अवस्थेत राहते. तर त्याच्यावर खास नियंत्रण नियंत्रणासाठी आपण औषधं घेऊन आलेलो आहोत. चांगली झाडाची ग्रोथ झाली पाहिजे यासाठी आपण टॉनिक, त्याबद्दल बुरशीनाशक अशा वेगवेगळ्या औषधं घेऊन आहोत. तर सस्त्यातनी मस्त अशी फवारणी झाली पाहिजे, कारण शेतकऱ्याला आता जास्ती फवारणी महागातनी केली तर कापूस पण पुरत नाही, त्यासाठीच आपण हे व्हिडिओ घेऊन येतो. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आता पाहू आपण व्हिडिओ व्हिडिओमधील कोणते औषध आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पहिले तुम्ही जे पहिले जे औषध आहे ते आहे हुमिक ॲसिड. हुमिक हुमिक हे अठ्ठ्याण्णव पर्सेंटचं हुमिक घ्यायचं. हुमिकनं काय होते, खालच्या जे पांढऱ्या मुळे आहेत ते चांगल्या जोरदार वाढ देतात आणि सर्व जे खता खतगीत वाढतो आपण त्याच्यातले जे खतगीत खायची क्षमता त्याची जास्त वाढते, झाडाची ग्रोथ चांगली होते, कारण मुयाचं काम जास्ती करते. तसं ड्रिचिंगच करायला पाहिजे, पण ड्रिचिंग आपल्याच्यानं होत नाही एवढ्या मोठ्या पराठीले, तर फवारणीमधून नाही दिलं तरी चालते. हुमिक कोणतंही घेऊ शकता तुम्ही. हुमिकमध्ये ॲसिड आहे, हुमिक ॲसिड आहे, हुमिक फॅक्टरी आहे, हुमिक कोणतंही ॲसिड असो, हे हुमिक असो, हुमिक वापरलंच पाहिजे. अठ्ठ्याण्णव टक्केवाला हुमिक भेटते, ते हुमिक घ्यायचं. आणि त्याच्यानंतर दोन नंबरचे औषध जे आहे ते म्हणजे वरखत आहे. वरखत हे एकोणीसशे एकोणीस घ्यायचं. एकोणीसशे एकोणीस वरखत एकोणीसशे एकोणीस वरखत हे टाकलं पाहिजे त्याच्यातनी. हे शंभर ग्राम पंप्याले, एका पंधरा लिटरच्या पंप्याले शंभर ग्राम टाकलं तरी चालते, किंवा एकोणीसशे एकोणीस नसलं तर बारा एकसष्ट हे बिन वरखत घेतलं तरी चालते, कारण एकोणीसशे एकोणीस खतानं चांगल्या पद्धतीची वाढ होते आणि हे ब्रांचेस जे आहे, पराठीचे ब्रांचेस जे आहे ते चांगल्या चांगल्या मजबूत होते, म्हणजे डांकाय जास्ती काढते. तर बारा एकसष्ट घ्या किंवा एकोणीस एकोणीस घ्या. हे प्रति पंधरा लिटरच्या पंप्याले पंधरा पंधरा लिटरच्या पंप्याले शंभर ग्राम एवढं टाका लागते. फक्त एवढं लक्षात ठेवा की या औषधामध्ये त्याचं मिक्स करायला नाही पाहिजे. या औषधातनी जर तुम्ही मिक्स केलं बाकीच्या औषधामध्ये तर ते फुटून जाते, खराब होते, ते जास्ती रिझल्ट देत नाही. त्याला वेगळं टाका किंवा मागून सर्व मागून ते दा सर्व पा औषध टाकल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी टाका किंवा त्याचं पाणी करून वेगळं टाका, कारण नाही तर ह्याच्यात जर मिक्स केलं ते कॉकटेल होऊन जाते, त्याचं ते मिक्स फुटून जाते, सर्व औषध फुटते याच्यातलं.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तीन नंबरचं जे औषध आहे ते म्हणजे टॉनिक. टॉनिक कोणतंही घ्या तुमच्या हिशोबानं. ग्रोमरचं घ्या. ग्रोमरचं जर घेतलं तर हुमिक त्याच्यातनी तुम्ही वापरलं किंवा नाही वापरलं तरी चालते. ग्रोमरचं जर टॉनिक घेतलं तर ग्रोमर घ्या किंवा महाशक्ती घ्या, नाहीतर कंपनीच्या वेगवेगळ्या कंपनीचे टॉनिक राहते, चांगले चांगले टॉनिक घ्या. त्याच्यातनी माझ्या हिशोबानं महाशक्ती हे टॉनिक एक नंबरचं टॉनिक आहे. किंवा मग रिच ग्रो घ्या, रिच ग्रो बी टॉनिक एक सुपर आहे. टाटा बहारा घेतलं चालते, पण टाटा बहाराला तिसऱ्या फवारणीतनी घ्यायले, तिसऱ्या फवारणी घेतलं चांगल्या पद्धतीचं होते. अशा पद्धतीने हे टॉनिक आहे. टॉनिकवर टॉनिक जर आहे ते टॉनिक आपापल्या हिशोबानं पन्नास मिली किंवा पंचवीस मिली हे आपापल्या कंपनीच्या ब्रँडिंगनुसार ते टाकायचं, जे कृषी केंद्रावाल्याला विचारून टाकायचं. महाशक्ती पंचवीस मिली असते, ग्रोमर पन्नास मिली टाकायला लागते वाटते. अशा वेगवेगळ्या टॉनिका वेगवेगळ्या त्याचे ते हे राहते, मिली राहते. तर शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर जे चार नंबरचं औषध आहे, चार नंबरचं औषध म्हणजे बुरशीनाशक. बुरशीनाशक कोणतं तर साप घ्या, साप भेटते, किंवा एंट्रोकॉल, साप एंट्रोकॉल किंवा एम पंचेचाळीस या तीन पैकी तीन चार पैकी तुम्ही कोणतंही औषध हे बुरशीनाशक घेऊ शकता. एंट्रोकॉल, एम पंचेचाळीस किंवा साप. साप बी बी एस बी पी एलचं भेटते आणि एंट्रोकॉल पण भेटते. एंट्रोकॉल मला वाटते सी सिजंटाचा आहे का बाहेरचा आहे, बाहेरचा आहे एंट्रोकॉल. आणि एम पंचेचाळीस, एम पंचेचाळीस कोण्याही कंपनीचं भेटते. आणि त्याच्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पराठीवर जर जास्ती अया दिसत असेल किंवा अई दिसत असेल, थोडी असो का जास्ती असो, त्यातनी इमामॅक्टिन घ्या. इमामॅक्टिन हे कॉकटेल करा, त्याच्यातनी इमामॅक्टिन मिक्स करा, इमामॅक्टिन पण मारा. इमामॅक्टिन प्रतिपंपातनी दहा ग्राम हे टाका. कोणतं इमा इमामॅक्टिन घ्यायचं ते तुम्ही चांगलं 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 इमामॅक्टिन जे आहे ते शेतकरी मित्रांनो आपल्या चांगलं चांगलं इमामॅक्टिन जे आहे शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणतंही इमामॅक्टिन घ्या. आपले प्रोक्लेम हे या कंपनीचं इमामॅक्टिन चांगलं आहे, महाग आहे पण चांगले रिझल्ट येते. प्रोक्लेम आणि एमोनमचं चांगलं आहे, इमामॅक्स पण चांगला आहे. अशा बऱ्याच कंपनीचे वेगवेगळे इमामॅक्टिन आहेत, तर ते आपापल्या हिशोबानं घ्यायचे. तर शेतकरी मित्रांनो हे तीन पाच जे औषधं आहेत ही पाच औषधं तुम्ही मिक्स करून फक्त याच्यातनी वरखत मिक्स नका करू, हे बाकीचे मिक्स केले तरी चालते. मिक्स करून एका एका बाल्टीतनी मिक्स करून तुम्ही पंप्याच्या हिशोबानं फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो या पद्धतीची तुम्ही फवारणी करा, कारण शेतकऱ्याला आपले आता फवारणी महागडी पुरत नाही, त्यासाठी आपण हे स्वस्तात मस्त हे तर शेतकरी मित्रांनो, सस्त्यातली मस्त आपण औषधा घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी धन्यवाद. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून ठेवा आणि व्हिडिओला जाता वेळेस लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तिसऱ्या नंबरची कापसावरली फवारणी जर लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा, कारण आपण व्हिडिओला या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आपण या शेतीविषयक माहितीसाठी आपण घेऊन येऊ. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.